नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशात लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण वातावरण तयार झाले आहेत. विरोधी पक्ष काँग्रेसही आता आपल्या निवडणूक प्रचारात तयारीने उतरले आहे. पंतप्रधान मोदीही सातत्याने सभा घेत आहेत. या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी भाजपसाठी तीनशे सत्तर जागा आणि एनडीएच्या आघाडीसाठी चारशे जागांचे लक्ष्य ठेवले आहेत. पंतप्रधानही यासाठी प्रयत्नशील आहेत, पण दक्षिण भारतातील कर्नाटक राज्य वगळता इतर राज्यामध्ये भाजपची स्थिती अत्यंत दयनीय आहे. तीच परिस्थिती सुधारण्याचा ते प्रयत्न करत आहेत. यासोबतच बिहार, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र ही अशी राज्य आहेत जिथे या लोकसभा निवडणुकीत भाजप एनडीएला कडव्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. या सगळ्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी एबीपी न्यूज आणि सी वोटरने महाराष्ट्रात सर्वेक्षण केले आहेत. या सर्वेक्षणातून समोर आलेल्या आकडेवारीनुसार भाजपला मोठा धक्का बसताना दिसत आहेत. या सर्वेक्षणाचे अंदाज आपल्याला पुढीलप्रमाणे आहेत. एबीपी न्यूज सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात भाजप एनडीए आणि काँग्रेस इंडिया आघाडीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळू शकते. सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार आगामी लोकसभा निवडणुकीत दोन्ही आघाडींना एक्केचाळीस एक्केचाळीस टक्के मतं मिळण्याची शक्यता आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा.